यवतमाळ शहरालगतच्या इचोरी, गोधणी, जामवाडी, चौसाळा, किटाकापरा या भागांमध्ये शेतकऱ्यांच्या मनात भीतीचे वातावरण असून या परिसरात पट्टेदार वाघाचा मुक्त संचार सुरू आहे. अलीकडच्या काही दिवसात अनेक गुरेढोरे, बकऱ्या व इतर प्राणी मात्रांचा बळी या वाघांमुळे गेलेला आहे. याविषयी मनसेच्या एका शिष्टमंडळाने वन उपमुख्य वन संरक्षण वायभासे यांना निवेदन देऊन या वाघाचा त्वरित बंदोबस्त करावा, तसेच शेतकऱ्यांच्या पिकाला वन्य प्राणी रोही रानडुक्कर नुकसान करत आहे. या संदर्भात मनसेचे जिल्ह्याचे नेते अनिल हमदापुरे यांच्या नेतृत्वात निवेदन देण्यात आले. याप्रसंगी शेतकरी, शेतमजूर आपला जीव मुठीत घेऊन उदरनिर्वाहासाठी शेतात राबत आहे, परंतु वन विभाग मात्र याबाबत कुठेही गंभीर्याने तर करताना दिसत नसल्याचा आरोप अनिल हमदापुरे यांनी केलाय. याबाबत वन विभागाला विचारणा केली असता आमच्याकडे याबाबत कोणतीही तक्रार नोंदवली नाही अशा स्वरूपाचे उडवाउडवीचे उत्तर देण्यात आले. वन विभागाचे आपल्या जंगलातील लागवडीला केलेले कुंपण तत्काळ काढावे व जंगल परिसराला लागून असलेल्या शेतकऱ्यांच्या बांधावर शासनामार्फत तत्काळ कुंपण उभारून शेतकऱ्यांना त्यांचा नुकसान भरपाई म्हणून पंचनामे करावे व यवतमाळ शहरालगतच्या मुक्त संचार करणाऱ्या वाघाला तत्काळ जेरबंद करून यवतमाळकर जनतेला या भीतीच्या वातावरणातून मुक्त करावे अशा स्वरूपाची मागणी मनसेच्या वतीने वनमंत्री यांना निवेदनाद्वारे मनसे कार्यकर्त्यांनी केली.
वाघाचा आम्हाला खूप त्रास आहे. शेतकऱ्याले जागली जायची भीती वाटत आहे व ढोरं वासरं खात आहे. आम्हाला काही नाही काही तुम्ही करा, वाघाचा बंदोबस्त करा.
आम्हाला रात्री बेरात्रीचं जागलीला जावं लागते. वाघाचा इतका त्रास वाढला की खूपच. आमची ढोरं खात आहे, बकऱ्या खात आहे. काहीतरी त्याचा बंदोबस्त आम्हाला लावला पाहिजे. या 2-3 दिवसात आम्हाला काही नाही काही त्याचा बंदोबस्त लावून द्या.
यवतमाळ तालुक्याच्या आसपासच्या इचोरी, जामवाडी, बोदबोडन, त्यानंतर किटाकापरा या भागामध्ये वाघाच्या मुक्त संचाराने यवतमाळकर नागरिक पूर्ण त्रस्त आहे. शेतीमध्ये रात्री जागरणाला यांना जावं लागते. यांच्या गुराढोरांना, गायींना वाघाचा इतका त्रास झालेला आहे की अनेक गुराढोरांना वाघाने आपलं शिकार बनवलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये शेतकरी हा त्रस्त असून आम्ही आज या वन विभागाला या संदर्भात निवेदन दिलेलं आहे आणि येणाऱ्या काळात या वाघाचा त्वरित बंदोबस्त करावा. सोबतच या वन विभागाने वृक्ष लागवडीच्या माध्यमातून स्वतःच्या वृक्ष लागवडीला कुंपण केलं आणि शेतकऱ्यांचं पीक मात्र वाऱ्यावर सोडलेलं आहे. मी या ठिकाणी मनसेच्या वतीनं या वाघाचा बंदोबस्त करण्याचा आणि सोबतच ज्या शेतकऱ्यांचे शेतं हे वाघ जंगलाला लागून आहे त्या शेतकऱ्यांच्या शेतीला तात्काळ शासनानं कुंपण करून द्यावं आणि येणाऱ्या काळात जर असं झालं नाही तर या लागवडीचं जे केलेलं कुंपण आहे ते मनसेच्या वतीनं उधळण्यात येईल असा इशारा मी या ठिकाणी देत आहे.
maharashtra TV 24 साठी अक्रम दिवान, यवतमाळ.
महाराष्ट्रात आता देशी गायींची ओळख राज्यमाता गोमाता अशी असेल. भारतीय संस्कृती जपणाऱ्या देवाभाऊंच्या महायुती सरकारने हा मोलाचा निर्णय घेतला आहे.
या संबंधीचा शासकीय अध्यादेश नुकताच जारी करण्यात आला आहे. महाराष्ट्रात देशी गायींच्या संख्येत वाढ करून त्यांचं संवर्धन करण्याच्या दृष्टीने देशी गायींच्या पालन पोषणासाठी पशुपालकांना प्रेरित करण्यासाठी हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. राज्यात देशी गायींच्या संवर्धनासाठी प्रति गाय प्रतिदिन 50 रुपये अनुदान देण्यात येईल. गोशाळांना अत्यल्प उत्पन्न असल्याने त्यांच्या मदतीसाठी हा निर्णय घेण्यात आला आहे.
त्या देशी गायीचं संवर्धन झालं पाहिजे म्हणून हा दर्जा देण्यात आलेला आहे. आणि एवढंच नाही तर ज्या ठिकाणी पांजरपोळ आहे, ज्या ठिकाणी व्यवस्था आहे, अशा ठिकाणी देशी गायीच्या चाऱ्याकरता मदत करण्याचा निर्णय देखील राज्य सरकारने घेतलेला आहे.
या योजनेची अंमलबजावणी ऑनलाईन पद्धतीने केली जाणार आहे. यासाठी राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात गोशाळा पडताळणी समिती असेल. या निर्णयामुळे गोमातेचं रक्षण होणार आहे. गायीला गोमातेचा दर्जा देण्याची प्रलंबित मागणी महायुती सरकारनं पूर्ण केल्याने हिंदुत्ववादी संघटनांनी महायुती सरकारचे आभार मानले आहेत.